रिलॅक्स. पाय हम्म?
मुद्दाम पैसे नाही.
लयच मोठा गॅप आहे हे बाई ना, झुकते आजी, इकडे काही झुकणार नाही. गॅप जुना आहे आजीचा, कमीत कमी वीस वर्ष.
आता दुखायला लागलं.
सगळं सांग. याच्या आधी यांना कमरामध्ये टिचं भरायचं, चमक भरायची, विचारा ना त्यांना, हो की नाही? कमरामध्ये टिचं भरायचं पहिले तुम्हाला. हो, सरळ झोपा, सरळ झोपा ना.
सरळ करून.
सर का इकडं पाठीला सोडा, तिला सोडा पाय. हं. आता मी काय सांगतो नीट आहे का? यांच्या कमरामध्ये दोन ठिकाणी गॅप आहे. हे पंधरा वीस वर्षापूर्वी जबरदस्त कशाहून तरी पडलेले, आठवतंय का? हां, तर त्यावेळेस कमरावरती पडल्यानंतर याचे दोन मणके सरकून गेले. पण याच्या आधी यांना कमरामध्ये वाकून काम केलं, वाकून वजन उचललं, प्रवास केला की कमरामध्ये ती तिचं किंवा चमक भरल्यासारखं असं व्हायचं, व्हायचं का नाही? पण यांनी गोळी वगैरे घेतली, कंबर चोळून घेतलं, मऊ वगैरे लावलं, शेकवलं की बरं होऊन जायचं दोन तीन दिवसात. पण आता काय झालं, याच्यातलं जे गादी असते ना दोन बऱ्याच सरकल्या, बाहेर आल्या, ते का वाकून वजन उचललं परत परत झटका बसला, म्हणून इथून ब्लड सर्क्युलेशन, रक्तपुरवठा कमरापासून खुब्याला, मांडीला, पोटीला, टाचेला होतो. जास्त उभं राहता येत नाही, जास्त मांडी घालता येत नाही, जास्त गुडघ्यावर बसता येत नाही, जास्त चालता येत नाही. बसून उठले का असं वाकड वाकडं चालतं, मग थोडं वेळ सरळ होतं, हो की नाही? आता हे जे मी तुम्हाला सांगितलं गादी सरकलेली ना दबलेली, ते एम आर आयमध्ये स्पष्ट दिसतं. कमरेचा एल एस स्पाईनचा एम आर I गेला त्याच्यात दिसतं. याला आता जसं जसं डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा हे क्लिअर होईल. पण ह्याचं ऑलरेडी थर्ड स्टेजला गेलं आहे. याचं जर एम आर I केलं तर बरेच डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन पण सांगतील, आणि एवढी काही करायची गरज नाही, सांगतो तेवढं करायचं. जसं एकदा बी पी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसं मणक्याचा आजार एकदा लागला तो मरेपर्यंत. पण त्याला जो तुम्ही नियमात ठेवलं, नियमात राहिले, तर मरेपर्यंत त्रास देत नाही. पण हे नियम काय असतात, कोणते असतात, हे तुम्ही जर समजून घेतलं, गायडन्स व्यवस्थित भेटलं, तुम्हाला कोणत्याही डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज नाही. एकदा ट्रीटमेंट झाल्या, माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली, माझ्याकडे काय कोणत्या डॉक्टर जायची गरज नाही. पण हे नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता तुमची जी गादी सरकली यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. आता एकदा मणका पोझिशनला गेला, कार्टिलेज लेवलला आलं की ते ओके. पण माझ्याकडे ऐंशी टक्केच रिकवर होईल, शंभर टक्के नाही होणार. शंभर टक्के रिकवर करणार जगात कोणताही डॉक्टर नाही, कारण की लिमिट क्रॉस झालं तर ते हाडाच्या आजूबाजूचे कोशिका असतात, त्याचं लिमिट नसतं, ते परत वजन पेलवेल असतं, म्हणून ते लिमिट क्रॉस झालं की लगेच जागा सोडून देतात. म्हणून त्याला इथून पुढे तुम्ही पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, जास्त वाकून काम करायचं नाही. जर करायचं तर कमराचं बेल्ट लावायचं, कमराला झटका बसला अशा काही गोष्टी करायच्या नाही. आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी थोडे दिवस टाळायच्या.
दुसरं, गुडघ्या बसणं, मांडी घालणं थोडं टाळायचं. कमराचं बेल्ट लावूनच सगळ्या गोष्टी करा. पालथं झोपायचं नाही, तीस डिग्रीत बसायचं, झोपायचं नाही. म्हणजे खुर्ची बसले शिपकोडे घेऊन लांब पाय करून बसायचं नाही, समजलं? दुसरं, तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल, समजलं? जसं की तुम्ही शंभर वर्ष पाठीमागे गेले त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती, सगळी हीच हीच प्रोसेस होती. पण त्यावेळेस काय होतं की ही प्रोसेस झाली की पेशंट लगेच बरं व्हायचं आणि पेशंट आराम पण करायचं. पण आता काय होतं, पेशंट आराम करत नाही, दुखलं का पेन किलर खायची, स्टेरॉइड खायचं आणि काम करायचं. पण त्याच्यात काय होतं, पेन किलर खाऊन आजचं दुखणं उद्या ढकललं जातं किंवा ते ढकलत ढकलत पण ते ढकलत ढकलत नंतर एवढं वाढतं, नंतर त्याला ऑपरेशन सांगतं डॉक्टर.
बरं वाटतं.
पण आता पहिले M R I, x-ray ह्या गोष्टी नव्हत्या. M R I, x-ray आता आल्या. पहिले फक्त आम्ही ते नाडी परीक्षण करून लगेच गोष्टी समजायच्या आणि ते स्वस्त पण होतं, स्वस्तात मस्त होतं. हेच गोष्ट माझ्याकडे आहे सगळं.
हा नाही.
पण हे लोकांना काय डिजिटल आलंय ना सगळं, म्हणजे आता काय होतं, खर्च पण जास्त, साईड इफेक्ट पण जास्त. तसं माझ्याकडे नाही. काय त्या गोष्टी दोन मिनिटं समजणार नाही, प्रमाण कमी झालं तर मग आपण त्याच्याकडे वळतो. सायन्स पुढे गेले त्याचा आपण फायदा घेतो, पण जेव्हा गरज असेल तेव्हा. पण जोपर्यंत गरज नाही तर तोपर्यंत खर्चात पडायची गरज नाही. आता जे तुम्हाला जे सांगू सांगितलंय जाऊन एम आर I कर, तुम्ही सांगितलेलं चुकीचं नाही गेलं, तुमचे पैसे मिळेल बदल, एवढी माझी गॅरंटी. पण त्याची काही गरज पडतच नाही. फालतू झोपा.
अच्छा.
आजपर्यंत एवढं जे सांगितलं, किती डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला?
नाही खरं.
कोणी सांगणार नाही. हा पाय नाही दुखत ना जास्त?
नाही.
हे कुशल झोपा आजी, माझ्याकडे झोपा. करा अशी आई. एवढ्या बांगड्याच उरल्या हात करा अशी आई.
काय बोललं?
हात दम धरतो का? उठा, पाय इकडे, डोकं तिकडे. उठा उठा उठा, हळूहळू इकडे डोकं करा. या काना झोपा. करा अशी आई, काना झोपा आजी. इकडे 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 माझ्याकडे करा अशी आई.
कुठे का?
रिलॅक्स.